डॉक्टर नरेंद्र दाभोलकर खून खटल्यातील तीन आरोपी दोषमुक्त झालेत. त्यांच्या विरोधात सीबीआयने हायकोर्टामध्ये तातडीने अपील दाखल करण्याची मागणी दाभोळकर कुटुंबीय आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केली आहे. पुण्यातील सत्र न्यायालयात डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या खटल्याचा निकाल लागला. त्यामध्ये तीन आरोपींना पुरेशा पुराव्याअभावी दोषमुक्त करण्यात आले. त्यानंतर 100 दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी सीबीआयने आरोपींच्या निर्दोष सुटकेच्या विरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल केलेले नाही. या आरोपींच्या गुन्ह्यातील सहभागाचा वाजवी संशय आहे, परंतु विश्वासार्ह पुराव्यांद्वारा त्यांचा गुन्ह्यातील सहभाग सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अयशस्वी ठरलेली आहे, असे कठोर शब्द सत्र न्यायालयाने निकालपत्रात वापरल्यानंतर देखील सीबीआयकडून अजूनही अपील दाखल करण्यात आलेले नाही. सत्र न्यायालयाच्या निकालाकडे सीबीआयचे लक्ष वेधण्यासाठी दाभोळकर कुटुंबियांनी सीबीआयच्या मुख्य संचालकांच्या विचारार्थ निवेदन पाठवले आहे. त्याला सीबीआयकडून अजून प्रतिसाद देण्यात आलेला नाही. या खटल्यातील तीन आरोपींच्या निर्दोष सुटकेच्या विरोधात दाभोळकर कुटुंबियांनी पीडित व्यक्तीचे कुटुंब या भूमिकेतून मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केले आहे. परंतु सीबीआयकडून मात्र ह्यामध्ये अक्षम्य दिरंगाई होत असून अपील दाखल करणे टाळले जात आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने डॉक्टर हमीद दाभोळकर, मिलिंद देशमुख, नंदिनी जाधव, राहुल थोरात, श्रीपाल ललवानी यांनी दिली आहे. तसेच सीबीआयने तातडीने अपील दाखल करावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या खटल्यामधला निकाल हा 10 मेला लागला. त्यानंतर 90 दिवसाच्या आत त्याच्यामध्ये ज्यांची सुटका झालेली आहे 3 जणांची, त्याच्या विरोधात हायकोर्टमध्ये सीबीआयने अपील करणं अपेक्षित होतं, कारण की सक्षम पुराव्याअभावी ती सुटका झालेली आहे. ते अजून 100 दिवस उलटून देखील सीबीआयने केलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांनी तातडीनं हे अपील करावं अशा स्वरूपाची आम्ही मागणी त्यांच्यापुढे केलेली आहे. केवळ तेवढंच नाही तर कुटुंबीय म्हणून त्या खटल्यामध्ये आम्हाला हस्तक्षेप याचिका दाखल करता येते, तशा स्वरूपाची एक कुटुंबियांच्या मार्फत हस्तक्षेप याचिका देखील आम्ही हायकोर्टामध्ये मुंबई दाखल केलेली.